Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
म्हणजे ऐकून का, सूर्यफूल आहे ना, फार उद्दिष्ट आहे आणि चांगली कंपनी आणि तेलही चांगलं आहे. घरी खायचं असलं तर हेच लावा, असं माझं तर मत स्पष्ट आहे भाऊ. म्हणजे असं सांगतो सविस्तर. आपल्याकडे लावलेलं आहे आपण आणि चांगलं आहे एकदम आणि चांगलं तेल आहे हो. आता कळलं तर आपल्याला भेटत नाही, भुईमुगाचं आपल्याला घरीच पुराणा, पण हे तर आहे ना आपल्या घरचं बी. कंपनीवाले देतात आपल्याला गावातून म्हणा, संगमनेरातून म्हणा.
हां.
आणि चांगलं आहे ना.
घाण्याचं तेल कसं राहतं खायला?
आणि घाण्याचं तेल म्हणजे त्याचं मिक्सचर नाही राहत, काही नाही राहत.
शुद्ध तेल. भेसळ नाही राहत त्याच्यात.
भेसळ नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, व्यवस्थित आहे.
आणि हे तुम्ही आंबोऱ्यात लावलंय आता?
आंबोऱ्यामध्ये.
तुमच्या आंबोऱ्यामध्ये लाकडी घाण्या तेलाची कंपनी चालू झाली ना?
आमच्या आंबोऱ्यामध्ये तेल कंपनी चालू आहे, पण नेमका ते बी सुद्धा देतात. त्यांना गरज नाही वाटत तशी, पण तुम्ही तुमच्या मनावे कसं लावायचं, मी खरं बोलू मला.
बरं, ते तुम्ही भुईमुगामध्ये लागवड केली बुवा?
पण लावा. भुईमुगामध्ये लागवड केली तर भुईमुग 70% भुईमुग धरायचा आणि 30% आपण तेल धरायचं.
हां.
तिथं 4-6 डबे निघतील ना आपल्याला आहे ते.
वर्षभरच काम होऊन जाईल.
वर भेन लावा ना नुसतं तरी जमते ना आपलं.
हां.
आणि भुईमुगाला त्रास होत नाही ना त्याचा.
हां, बरोबर.
त्याचा त्रास कोणत्याच पिकाला नाही, तुला सांगू, कोणत्याच पिकाला त्रास नाही होत.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी भुईमुग असं मध्ये लावलेला आहे आणि त्याच्या वरम्यावरती सूर्यफुलाची लागवड केलेली आहे.
व्यवस्थित.
आणि वर्षभर त्यांना घरचं शुद्ध लाकडी घाण्याचं तेल आपल्या गावामधून आंबोऱ्यामधून त्यांना मिळणार आहे. तर तुम्ही पण असं तुम्हाला पाहिजे असं असं लागवड करायची असली तर माझ्याकडे या आणि मला भेटा आणि तुम्हाला सूर्यफुलाचं बियाणं माझ्याकडून फ्री ऑफ कॉस्ट फुकट मी वाटतोय. आणि तुम्ही घरचं तेल काढून घ्या आणि बाकीचं उरलेलं 1-2 गोण्या मी स्वतः विकत पण तिथं घेतोय सूर्यफूल.
फुकटच आहे ना.
हां, धन्यवाद.
पाऊस.